नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक फिनेस ओव्हरसीज एज्युकेशन कोल्हापूर. परदेशातील शिक्षण आणि करिअरच्या संधी या विषयावरील या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. कालची आपली अक्षदाबरोबरची बातचीत चालूच राहील, कारण आपल्याला बऱ्याच काही गोष्टी अजून तिच्याकडनं समजून घ्यायच्या आहेत. अक्षदा, भारतासारख्या ट्रॉपिकल कंट्रीजमधनं केवळ थंड अशा कॅनडासारख्या देशात तू गेलीस, कशी अडॉप्शन झाली? म्हणजे टेम्परेचर किंवा तिथलं एकंदर वेदर याला जुळवून घेणं हे सगळं आलंच, म्हणजे ओव्हरऑल याच्यासहित तू लाईफ इन कॅनडा याविषयी थोडंसं आमच्या श्रोत्यांना अवगत करावंस.
ओके. खरं तर मी जेव्हा गेलेले तेव्हा ऑक्टोबर महिन्यात गेलेले मला आठवतं आणि तिथं तेव्हा विंटर स्टार्ट होतो, ॲक्च्युअल विंटर. आणि आपल्याकडचा विंटर जो असतो तो त्यांच्याकडे समर असतो. एटीन डिग्री जे असतो ते तिथं समर असतं. सो तिथला विंटर म्हणजे झिरो डिग्री वन. सो मी गेलेले तेव्हा पण असंच काहीतरी वन टू डिग्री टेम्परेचर होतं आणि त्याच्यानंतर ते कमी होत जातं. ते कमी इथंपर्यंत होतं की almost minus twenty minus twenty two टोरंटोमध्ये.
हे टोरंटोमध्ये,
आणि त्याच्यापेक्षा बाकी ठिकाणी जर गेलो, हां नॉर्थला वगैरे गेलो तर ह्याच्यापेक्षा कमी असू शकतं.
नॉर्थ,
सो अशा टेम्परेचरला होतं.
व्हँकोर
व्हॅनक्युअर वगैरे साईडला खूप हे असतं, म्हणजे त्याच्यापेक्षा minus Minus थर्टीपर्यंत तर आरामात.
minus twenty thirty. Okay.
Even हां तिथं मला एक सवय लागली, सवय लागली म्हणण्यापेक्षा ते गरजेचंच होतं. रोज सकाळी उठायचं, वेदर चेक करायचं, त्यानुसार आपण आपले कपडे घालायचे. कारण का <laughs> विंटरचं जॅकेट जरी म्हटलं तरी तिथं त्यात दोन तीन प्रकार येतात, मग प्रॉपर विंटरची वेगवेगळी. सो ते सगळं घ्यायला एकतर मला ते घेणं गरजेचं होतं. स्नो शूज वेगळे, सो ते सगळं घेणं गरजेचंच होतं. त्यामुळे हां तिथं विंटर खूप जास्त असतो, पण जसं जसं आपण राहत जातो तशीच मी म्हणेन की सवय होते. असतात काही काही प्रॉब्लेम्स, म्हणजे तिथं जास्त पाऊस नसतो, पण हां तिथं स्नोस्टॉर्म वगैरे कधी होईल तुम्हाला सांगता येत नाही. म्हणजे सकाळी नॉर्मल आहे वेदर आणि संध्याकाळी स्नोस्टॉर्म झालं. सो रोज वेदर चेक करा, त्याच्यानुसार आपलं मेंटल प्रिपरेशन पण करा आणि बाकीचं सगळं. आणि इंडियनसाठी जर कॅनडा म्हटलं तर हां तिथं कुठलेही इंडियन्स आरामात राहू शकतील असं मला वाटतं स्पेसिफिकली. कारण का ज्यांना कुठेतरी बाहेर जाऊन राहायची सवय असेल तर त्यांच्यासाठी ते काय असं हे नाही होणार, कारण का बऱ्यापैकी आहेत इंडियन्स तिथे. सो असा लगेच प्रॉब्लेम नाही होणार. आणि हां म्हणजे मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार सांगते की मला एक दोन दिवसात तिथली ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम वगैरे पण कळून गेलेली होती. सो इतकं अवघड पण नाही आहे त्यांचं हे. सो तेवढं कळून जातं, पण तेच तिथं राहायची तयारी असेल तर.
आता तू मला हे सांग, तुझं कॉलेज पूर्ण झालं, तिथनं निघून आता रिअल लाईफ सुरू झालं तुझं, आता फुल टाईम जॉब करण्याची वेळ आली. How did you manage to get a job?
तसं म्हटलं तर मी जिथं पार्ट टाईम आधी करत होते तिथं माझ्या थोड्याफार ओळखी झालेल्या होत्या किंवा कॉलेजची हेल्प किंवा कॉलेज पण काही काही जॉब अवेलेबल करून देतं. आमच्या कॉलेजमध्ये दर दोन तीन महिन्यांनी एक जॉब फेअर म्हणून असायचा, जिथं वॅकन्सी आहेत ते कॉलेजमध्ये सगळेजण यायचे. सो दर दोन तीन महिन्यांनी कुठे कुठे वॅकन्सी आहे ते आम्हाला कळत राहायचं. तसंच मी पण गेले आणि मी तिथनं जाण्यापेक्षा मी जिथं पार्ट टाईम करायचे सो तिथं पण माझ्या थोड्याफार ओळखी झालेल्या. त्यांनी मला एक दोन ठिकाणी जिथं वॅकन्सी होत्या ते सजेस्ट केलं. सो त्यांच्या थ्रू मी गेले.
लगेच आपलं कॉलेज संपलं की आपल्याला फुल टाईम जॉब मिळेलच असं नसतं. कधी कधी आपल्याला पार्ट टाईम जॉबसुद्धा कंटिन्यू करायला लागतो. माझं पण माझं कॉलेज संपलं आणि मी एक महिना माझा जो पार्ट टाईम जॉब आहे तोच कंटिन्यू केला आणि त्या दरम्यान मी side by side full time जॉबसाठी शोधत राहिले. तो जेव्हा मला मिळाला, मी जिथं माझं कॉलेज होतं तिथनं एक तीन ते चार तासाच्या डिस्टन्सवर एक दुसरं हे आहे, सिटी म्हणू शकतो आपण, पिटरबोरो म्हणून. मग तिथं मला जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली. त्यावेळी पण अगेन रिस्कच होते की मला माझं सगळं सामान घेऊन तिथं जायचं होतं आणि तिथं वेदर किंवा कसं असेल किंवा बाकी तिथली, कारण का मी टोरंटोत राहिलेली होते. सो टोरंटो प्रॉपर सिटी आहे, तिथं ट्रान्सपोर्टेशन वगैरे चांगलं आहे. सो त्याच्यानंतर पिटरबोरोला शिफ्ट झाल्यावर कसं असेल ते मला माहीत नव्हतं, पण हां जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली, सो मी तिथे गेले. आणि तिथं गेल्यावर ती थोडी लहान सिटी होती, सो मला तिथं तेवढी मी कम्फर्टेबल नव्हते as compare to Toronto. So मला परत जेव्हा दुसरी जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली तेव्हा मग मी टोरंटोला परत शिफ्ट झाले.
ओके, सो सध्या तू टोरंटोमध्येच आहेस.
हो, आता मी टोरंटोमध्येच आहे.
ओके, आता ह्या सगळा जो काही प्रवास झाला, जे डब्ल्यू मॅरियटची नोकरी सोडणे, कॅनडामध्ये पोहोचणे, तिथलं शिक्षण पूर्ण करणे आणि पूर्ण वेळ जॉबमध्ये उतरणे, स्ट्रगल होता ना?
खूप जास्त, खूप जास्त.
खूप जास्त. <laughs> मला श्रोत्यांना इथं आवर्जून सांगायचं आहे की कन्सल्टन्सी ज्या असतात, आमच्यासारखे लोक जे तुम्हाला प्रवेश मिळवून देतात आणि तिकडच्या अपॉर्च्युनिटीजविषयी माहिती देतात, पण विद्यार्थी आणि पालकांनी एक आवर्जून नमूद करावं इथं अक्षदाच्या उदाहरणाने की हा स्ट्रगल आहे, रिअल लाईफ स्ट्रगल आहे. म्हणजे कुठेही जीवनात संघर्षाला काही पर्याय नसतो. जरी जॉब तिथं असले तरी ते आपल्याला मिळावेत याच्यासाठी आपणच संघर्ष करायचा असतो.